हाय, नमस्कार, कसे आहात? बघितल्या दोन्ही रेसिपी सुनेच्या आईने केलेला, आवडल्या असतील तुम्हाला. खूप छान झालेला. म्हणजे मी पी मीही पहिल्यांदाच ते अनुभव घेतलं, कारण आपल्या साईड म्हणजे आमच्या साईडला असं होत नाही. म्हणजे बेसन कुट्टे किंवा तुरीचे दाणे होतात. आमच्याकडे तुरीची डाळ पिकते, म्हणजे तुरीचे दाणे होतात. तुरीच्या दाण्याची भाजी करतो आपण, ते तर तुम्हाला मी दाखवले. तुरीच्या दाण्याची भाजी होते, परत त्याची आमटी आम्ही बनवू शकतो. हे बरोबर त्यांनी ते तुरीचे दाणे दाणे टाकून पुलाव म्हणजे मसाले भात बनवला, खूप छान अप्रतिम झालेलं. आणि आपलं ह्याचं बेस बेसन कुट्टे झालेलं, म्हणजे त्या मुलांनी हे ते नेलेलं ऑफिसमध्ये, त्यांना पण एवढं आवडलं ना, खूप छान झालं बोलतं, खूप छान झालं. म्हणजे असं पण खात नाही ना अशी रेसिपी. आणि त्या राजस्थानला म्हणजे तो एक काही वर्ष ते लोक राजस्थानला राहिलेले आहेत, म्हणून त्यांना माहिती आहे राजस्थानला म्हणजे काय काय होतं. आणि त्या दोन आपण रेसिपी बघितल्या, कोणाला आवडल्या असतील तर मला सांगा, कमेंट करा की खूप छान म्हणजे आवडल्या की नाही आवडल्या त्या. दुसरं, आज आपण बनवणार कणकेचा शिरा. आता आपण काय करतो, शिरा रव्याचा शिरा बनवतो, अजून काय काय ब असं म्हणजे शिरा उपमा असं आपण रव्याचं बनवतो. पण मी कणकेचा शिरा ऐकून होती, खरं सांगते ऐकून होती, बघितलं नव्हतं कसं करतात ते. मला शिकायचं होतं. मी एक दोनदा पहिला प प्रथम एक दोन ठिकाणी बघितलं होतं ते कसं करायचं, मी एक दोनदा विचार, पण मी घरी ट्राय नव्हतं केलेलं. तर ह्या बोलला चला आपण करूया म्हणून, कारण उपास म्हटलं आपण करूया म्हणून आम्ही आज तो करतो आहे. खूप छान झालेला, खूप म्हणजे खूप छान होईल, म्हणजे तुम्हालाही आवडेल, एवढं छान अप्रतिम म्हणजे. आणि तुम्हीही करून बघा. आता मी म्हणजे कोणी कर पण करत पण असतात, तर ह्या नागपूर साईडचे आहेत, म्हणजे विदर्भ साईडचे, म्हणजे त्यांना तिकडचे अजून कोण असेल त्यांना हे येत असतील तर त्या तुम्हाला जर कोणाला आवडलं किंवा त्याच्यामध्ये हे छान झालं असेल तर मला सांगा छान झालं, किंवा त्याच्या अजून काय केलं पाहिजे होतं, किंवा अजून हे केलं असतं तर अजून चांगलं झालं, असं जर मला जर कोणी सांगितलं तर मला कमेंट करा. मी तुमच्या कमेंट वाचते, मला आवडतात वाचायला. कोणी एवढं कमेंट करत नाही, पण ज्या काही येतात मला कमेंट मी वाचते. आणि जर आवडलं कमेंट करून मला सांगा आवडले की नाही, किंवा काही याच्यामध्ये हे कमी होतं किंवा हे जास्त होतं की हे असं करायला पाहिजे होतं, तर मी तसं करण्याचा प्रयत्न करेन आणि तसं करून मी तुम्हाला तुमच्यासमोर आणेन पण. मग आताही आपण कणकेचा शिरा बघूया. तुम्हाला आवडेल, आवडलं तर मला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. खरोखर मला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा आणि thank you परत एकदा. नमस्कार, कशा आहात? आज आपण कणकेचा शिरा बनवणार आहे. एक वाटकी कणकेचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे आपलं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे.
आणि अर्धा वाटी जवळपास ते.
आपण तूप घेतलेला, आपल्याला जसं क कणकेला लागेल. आता आपण एक वाटी घेतलेलं आहे, त्यामुळे मी अर्धा वाटी त्याच्यामध्ये तूप टाकलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आणि आता आपण हे मध्ये मध्ये पीठ घालून मस्तपैकी फिरवून घेऊया.
आणि लागेल तसं पुन्हा घालायचं.
काही काही जणांना येतच असेल ही रेसिपी, कणकेचा शिरा वगैरे बनवतात, त्यामुळे हे तुम्हाला काही जणांना येत असेल, मलाही येत नाही, तर मी पण ह्यांच्याकडून आता शिकणार आहे. तर आमच्याकडे हे हे आमच्याकडे नाही बनत, एक राजस्थानी किंवा होतं ते अमरावती या साईडला हे होतात पदार्थ.
हाही टिपिकल राजस्थानी एक तिकडचाच पदार्थ टिपिकल
तर आता आपण
पीठ घालणार आणि छान गुलाबी होईपर्यंत त्याला भाजणार.
हळूहळू आपण ह्याला व्यवस्थित तुपामध्ये परतून घ्यायचं. म्हणजे आता हे जे सुकं पीठ दिसतं ना ते पूर्णपणे तुपामध्ये ओलसर होईल, तूप आपल्याला बाहेर पडेपर्यंत आपल्याला ही कणिक भाजायची आहे व्यवस्थितपणे.
चांगलं तेच आहे.
हळूहळू आपल्या कणकेचं कलर बदलत चाललेला आहे, हे बघा थोडं थोडं तांबूस तांबूस कलर.
रंग बदलला, गुलाबी झाला तो छान. तर याच कंडिशनला याला ड्रायफ्रूट्स घालायचे, ते पण छान फ्राय होतं.
आणि त्याच्यामध्ये आता आपण ड्रायफ्रूट टाकून घेऊया मस्त की त्याच्यावर ते आपण फ्राय करून घेऊया. छान कलर आलेला आहे.
याच्यात आपण गरम पाणी सोडणार.
आता आपण गरम पाणी ओतायचं. जसं आपण शिरा बनवतो तसंच सेम आहे, फक्त हे भाजायला खूप वेळ जातं आणि शिरा आपला पटकन एवढा वेळ नाही लागत, जेवढा आपण ह्याला वेळ लागतं तेवढं शिऱ्याला वेळ नाही लागत.
खूप वेळ लागतो.
तर आपण जेवढं पीठ घेतलं होतं तेवढीच आपण साखर टाकतो, जास्त गोड पण होत नाही आणि जास्त कमी पण वाटत नाही.
नाही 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 म्हटलं तुम्हाला सगळ्या गुठल्या झाल्या.
पाहिजे होतं तेवढं टाकून आपण त्याला व्यवस्थित छानपैकी केलेलं आहे. आता त्याच्यात आपण वेलची पावडर, त्याच्यामध्ये मी जायफळ पण कुटून टाकते, त्यामुळे ही जायफळ आणि वेलची अशी मिक्स फूड आहे माझी.
बस मिक्स करून घ्यायचा छान झाला. हा भांडं सोडायला लागला म्हणजे झालं.
आपला शिरा तयार आहे खाण्यासाठी. कोणाला येत असेल त्याच्यात माझे काय चुकलं वगैरे असेल तर मला कमेंट करा, आणि ज्यांनी कोणाला येत नसेल बनवायला, कोण बनवत नसेल त्यांनी एकदा करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.
बघून
आणि आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
Thank you.